नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? बरे ना? नेस्ट Pest Control Services चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर आज बघणार आहे आपण आपल्या घरामध्ये व आपल्याला मोठ्या प्रमाणात जो मुंग्यांचा त्रास होतो त्यापासून कशी सुटका करून घ्यायची. तर जे औषध दिसते ते मॅक्स फोर्स क्वांटम नावाचं बायर कंपनीचं आहे. हे जे औषध आहे ते मुंग्यांसाठी एकदम प्रभावी असं आहे. हे जी ट्रीटमेंट आहे ती तुम्ही गव्हर्मेंट रजिस्टर पेस्ट कंट्रोल सर्व्हिसेसच्याच कडून करून घ्या, कारण की घरी हे करण्याचा प्रयत्न करू नका. ब्ल्यू ट्रँगलमध्ये आहे. मुलांसाठी व आपल्या वयोवृद्ध घरी असणाऱ्या लोकांसाठी हे एकदम हार्मफुल आहे. हे जे आपण वापरणार आहे ते वापरायचं कसं? तर मुंग्यांची जे आपले कॉलनी असतील त्या कॉलनीमध्ये एक दोन ड्रॉप फक्त टाकायचे. आपण बघू शकता, आता आपण एक मुंग्यांची कॉलनी बघितलेली आहे, त्यामध्ये आपला एक ड्रॉप टाकतोय. आणखी एका ठिकाणी आपण ट्राय करतो हे ट्रायल बेसिसवर. तर आपण दुसऱ्या ठिकाणी पण एक दोन ड्रॉप टाकलेले आहेत. जिथं ड्रॉप टाकले तिथं मुंग्या अट्रॅक्ट होऊन तिथं मुंग्या खात आहेत. ते ते खाऊन झाल्यावर काय करतात, त्या मुंग्या त्यांचं जे टनेल असेल त्या टनेलमध्ये घेऊन जातात आणि राणी माशीच्या इथं देऊन देतात, जेणेकरून राणी माशीला पण त्याचा प्रादुर्भाव होतो आणि अशा त्याचा मृत्यू होतो. पुढं जाऊन काय होतं तर त्यापासून त्यांचे जे अंडीची प्रोसेस ही स्टॉप होते आणि ॲटोमॅटिक तुमच्या घरातील का लाल मुंग्या असतील, काळ्या मुंग्या असतील, त्याचा प्रादुर्भाव कमी होऊन जातो. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.